भारतात विविध जाती आणि धर्माचे लोक राहतात. त्यापैकी विशिष्ट समाजाचे लोक काही प्रकारच्या पारंपरिक व्यवसायात गुंतलेले असतात. अशाच प्रकारचा एक समाज आपल्या देशात आहे, तो म्हणजे विश्वकर्मा समाज. या विश्वकर्मा समाजातील लोक विविध पारंपरिक व्यवसायात गुंतलेले आहेत. अशा लोकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. त्याच अनुषंगाने देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा समाजाच्या कल्याणासाठी उपयुक्त अशी विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना नुकतीच सुरू केली आहे. सरकारने या योजनेला पीएम विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना असे नाव दिले आहे, ज्यामध्ये विश्वकर्मा समाजाच्या अंतर्गत येणाऱ्या सुमारे 140 जातींचा समावेश केला जाईल. आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कुशल कारागिरांचे फार मोठे योगदान आहे. हे कारागीर सामान्यतः त्यांच्या पारंपरिक साहित्यांनी काम करत असतात. त्यांना त्यांच्या पूर्वजांकडून किंवा त्यांच्या गुरूंकडून विविध कलाकुसर करण्याचा वारसा लाभलेला असतो. या क्षेत्रातील कुशल कारागीर असंघटित क्षेत्रात काम करत असतात, त्यामुळे ते अर्थव्यवस्थेच्या मुख्य प्रवाहात येऊ शकत नाहीत. या कुशल कारागिरांना विश्वकर्मा म्हणून संबोधले जाते. यामध्ये लोहार, कुंभार, सुवर्णकार, सुतार यांसारखे कुशल कारागीर समाविष्ट असतात. या अनुषंगाने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत या कुशल कारागिरांची गुणवत्ता सुधारणे, उत्पादन वाढवणे, उत्पादन देशपातळीवर व जागतिक पातळीवर पोहोचवणे आणि या सर्वांतून या कुशल कारागिरांची आर्थिक स्थिती उंचावणे, त्याचसोबतच त्यांनी तयार केलेल्या वस्तूंचा व यांच्या कलेचा वारसा जपणे हा या विश्वकर्मा योजनेचा उद्देश आहे. योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या कारागिरांना विश्वकर्मा योजनेचे ओळखपत्र आणि कुशल कारागीर असलेले प्रमाणपत्र मिळेल. या ओळखपत्राचा व प्रमाणपत्राचा उपयोग आपल्याला योजनेचा पुढील फायदा घेण्यासाठी होईल. हे ओळखपत्र व प्रमाणपत्र डिजिटल स्वरूपात व फिजिकल स्वरूपात मिळेल. त्यामुळे या योजनेची माहिती सिन्नर तालुक्यातील महिला व पुरुष कारागिरांना मिळावी यासाठी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड, विश्वकर्मा योजना संयोजक विशाल क्षत्रिय, महिला युवा मोर्चा शहर अध्यक्ष प्रियंका द्विवेदी, महिला शहर अध्यक्ष देवयानी वाघ, जिल्हा सरचिटणीस मीरा सानप यांच्या प्रयत्नातून शहरातील उद्योग भवन परिसरातील साई मंदिर परिसरात मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यात उपस्थित महिलांना या योजनेबाबत माहिती देण्यात आली आणि लवकरात लवकर योजनेत नाव नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, मुकुंद खर्जे आदींसह परिसरातील अनिता मुदगुल, वंदना पवार, वैशाली ताजने, मोनिका केकान, संगीता डोंगरे, प्रतिभा पाटील, सारिका सोनवणे, कविता पाटील, ज्योती विंचू आदींसह सुमारे 100 ते 150 महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी सचिन सोनवणे.
नमस्कार, मी विद्या केशव हिरे, उद्योग भवन सिन्नरमधनं बोलते. आज इथे उद्योग भवन साई मंदिरामध्ये जयंत आव्हाड सरांनी आम्हाला विश्वकर्मा योजनेची माहिती सांगितली. जास्तीत जास्त बायकांनी यात सहभाग घेतला. त्यांनी दिलेल्या माहितीचा उपयोग करून आम्ही या विश्वकर्मा योजनेचा लाभ घेणार आहोत. त्याबद्दल त्यांची मी आभारी आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीबद्दल आम्ही सर्व महिला त्यांचे आभार प्रकट करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा ज्ञानेश्वर फड, राहणार उद्योग भवन सिन्नर येथे भारतीय जनता पार्टीच्या याच्या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचं शिबिराची माहिती इथे आम्हाला जयंत बाबू आव्हाड साहेबांनी दिलेली. ती माहिती म्हणजे महिलांना पूर्ण आर्थिक मदत म्हणजे स्वबळावर उभं राहण्यासाठी एक माहिती दिलेली बुवा. आणि त्या योजनेचा सर्व महिलांनी लाभ आम्ही घेणार आहोत. आणि ती माहिती म्हणजे आम्हाला पूर्ण स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सक्षम करणार आहे आणि ती माहिती आम्हाला भविष्यात खूप उपयोगी पडणार आहे आणि त्या योजनेचा आम्ही सर्वजण लाभ घेणार आहोत. आणि अशीच सर्व महिलांनी लाभ घ्यावा अशी मी सर्व महिलांना विनंती करते. आणि आम्हाला ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली त्याबद्दल मी त्यांचे आभारही मानते.
नमस्कार, मी किरण निलेश बोरकर, सिन्नर येथून बोलत आहे. आज साईबाबा मंदिरामध्ये प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना याचे शिबिर आयोजित केले. या ठिकाणी आम्हाला विश्वकर्मा या योजनेबद्दल बरीचशी माहिती देण्यात आली. तर या योजनेचा मूळ हेतू, उद्देश काय आहे त्याच्याबद्दलही आम्हाला माहिती देण्यात आली. तर या योजनेचा जवळजवळ इथे 100 ते 150 महिला जमा झाल्या होत्या. तर जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे. तर हां, आणि जयंतभाऊ आव्हाड यांनी आम्हाला याबद्दल अतिमोलाचे मार्गदर्शन दिले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार.
नमस्कार, मी प्रियंका अरुण द्विवेदी, युवा मोर्चा शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी तर्फे आज जयंत बाबूजी आव्हाड यांनी विश्वकर्मा योजनाबद्दल जी माहिती दिली महिलांना, आमच्या उद्योग भवनमध्ये येऊन सगळ्या महिलांना माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, मी देवयानी वाघ, भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर अध्यक्ष. आज उद्योग भवन या परिसरात साईबाबा मंदिरामध्ये माननीय जयंतबाबू आव्हाड यांनी महिलांसाठी एक कार्यक्रम योजलेला होता. तो कार्यक्रम म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना शिबिर. या शिबिराचं आयोजन येथे करण्यात आलेलं होतं. या शिबिरासाठी माननीय आमचे ज्येष्ठ गुरुवर्य श्री हांडे सर, तसेच शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे दादा, त्याचप्रमाणे डॉक्टर क्षत्रिय, तसेच आमच्या जिल्हा चिटणीस मीराताई सानप आणि आमच्या युवा मोर्चा अध्यक्ष प्रियांकाताई त्रिवेदी या सगळ्यांनी या शिबिरासाठी खूप मोलाचं मार्गदर्शन पण केलं सगळ्या महिलांना आणि हे शिबिर राबवण्यासाठी या सगळ्यांचा खूपच मोलाचा वाटा आहे. ही विश्वकर्मा योजना म्हणजे महिलांसाठी खास विश्वकर्मा योजना राबवलेली आहे आणि यामध्ये शिलाई काम करणाऱ्या सर्व महिलांना काय काय बेसिक माहितीपासून तर ही योजना पूर्ण कशी राबवली जाणार आहे या संदर्भात माननीय बाबूजींनी महिलांना पूर्णपणे माहिती दिलेली आहे आणि या माहितीचा सगळ्या महिलांनी लाभ घ्यायचा आहे. ही योजना फक्त आणि फक्त महिलांसाठीच आहे, त्यामुळे शहर असो, तालुका असो, खेडे असो, सगळ्या पातळीवरती महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा हेच या मागचा आमचा उद्देश आहे. आणि आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ही विश्वकर्मा योजना राबवलेली आहे. या योजनेचा लाभ फक्त महिलांनी घ्यावा हीच आपल्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांची इच्छा आहे आणि ती आपण सगळ्या महिलांनी पूर्ण करूया.
या भारताचे देवदूत, आरोग्यदूत, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वांना प्रवाहामध्ये सामील करणारे आमच्या सर्वांचे दूत सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विश्वकर्मा योजना ही सुरू केलेली आहे. आज त्या उद्योग भवन परिसरामध्ये ज्या महिला आहेत त्या महिलांना या ठिकाणी या योजनेची माहिती समजावून सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी एक मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये आमचे सन्माननीय जयंतबाबू आव्हाड यांनी महिलांना सर्व बाबतीत सर्व माहिती सांगितली. त्याचबरोबर या ठिकाणी या महिला आमच्या येथील या ठिकाणी सन्माननीय कार्यकर्त्या देवयानीताई वाघ, त्याचप्रमाणे प्रियंका द्विवेदी, त्याचप्रमाणे या ठिकाणी मीराताई सानप आणि त्याचप्रमाणे विशाल क्षत्रिय व मुकुंदभाऊ खर्जे या सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करून महिलांना या ठिकाणी माहितीबद्दल उपयुक्त अशी सहकार्य केलं आणि त्यांना या ठिकाणी लवकरात लवकर आपली नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त केलं. या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ज्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत यांचं पण या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी विश्वकर्मा जयंतीचं औचित्य साधून देशभरातील 18 प्रकारच्या वेगवेगळ्या कारागिरांसाठी विश्वकर्मा योजना कार्यान्वित केली. या योजनेच्या माध्यमातून या कारागिरांना 15,000 रुपयांपर्यंतचं साहित्य घेण्यासाठी पैसे मिळतात आणि त्यानंतर सुरुवातीच्या टप्प्यात 1 लाख आणि त्यानंतरच्या टप्प्यात 2 लाख रुपये अर्थसहाय्य मिळतं. ही योजना अशा प्रकारच्या कारागिरांसाठी आहे की ज्यांचं स्वतःचं दुकान नाही, ज्यांना स्वतःला बसायला जागासुद्धा नाही, जे घरगुती काम करतात, मग तो टेलरिंगचा व्यवसाय असेल, सुतारकीचा काम असेल, लोहारचं काम असेल, जाळ्या बनवण्याचं काम असेल, केस कापायचं काम असेल, अशा वेगवेगळ्या 18 प्रकारच्या कारागिरांसाठी ही योजना. सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत जवळपास 2000 कारागिरांना, मग त्यामध्ये प्रामुख्याने महिलांमध्ये टेलरिंग व्यवसाय करणाऱ्या आणि पुरुषांमध्ये केस कटिंग करणाऱ्या अशा कारागिरांना, या 2000 कारागिरांना ही योजना आम्ही समजून सांगितलेली आहे. या सर्व कारागिरांना आम्ही विनंतीसुद्धा केलेली आहे की या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण आपलं स्वतःचं सगळ्यात आधी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्यावं. मी तुमच्या चॅनेलच्या मार्फत सिन्नर तालुक्यातील तमाम कारागिरांना तुमच्यामार्फत विनंती करू इच्छितो की प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत देशभरातील कारागिरांना 13,000 कोटी रुपयाचा निधी वाटला जाणार आहे. ह्या निधीचा जास्तीत जास्त भाग सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यात यावा, यासाठी सिन्नर तालुक्यातल्या सर्व कारागिरांनी या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवावा.